एकदा कन्फर्मेशन द्या मला फक्त, माझा आवाज येतोय आणि व्हिज्युअल्स क्लिअर आहेत म्हणजे आपण डिस्कशनला त्या ठिकाणी सुरुवात करूयात. Okay, thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणी, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चालू घडामोडी प्रश्नांची ट्वेंटी ट्वेंटी या माध्यमातून आपण दररोज काही प्रश्न डिस्कस करतोय आणि त्या एम सी क्यूच्या माध्यमातून अपकमिंग येणारी ग्रुप प्रिलिम असेल, ग्रुप बीची मेन्स असेल किंवा आता सध्या चालू असलेली समाज कल्याणची एक्झाम असेल, तर या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त आउटपुट आपलं करंटचं कसं वाढेल तर ते प्रश्नांच्या माध्यमातून फोकस करण्याचा प्रयत्न करतोय. साधारणतः तीन महिन्याचे करंट अफेअर्स आपण जे काही प्रश्न होते तर ते गेल्या काही दिवसापासून डिस्कस केलेले आहेत. आजच्या सेशनपासून आपण जानेवारी महिन्यातल्या पर्टिक्युलरली करंट अफेअरवरती काही प्रश्न जे तयार झालेले तर त्याचं डिस्कशन करणार त्या ठिकाणी आहोत, राईट. सो अधिक वेळ न दवडता डिरेक्टली आपण प्रश्नांकडे त्या ठिकाणी जाऊयात. बघा, पहिला प्रश्न आहे, जगातील जगातील सर्वात वेगवान high speed train R four fifty prototype कोणत्या देशाने अलीकडे लॉन्च केलेला आहे? फ्रान्स, चीन, रशिया, भारत. आता इथं बघायचं म्हटलं ना तरी पण लक्षात ठेवा, पहिला प्रश्न इथं तयार होत असताना असा येईल, जगातील सर्वात वेगवान हाय स्पीड ट्रेनच्या प्रोटोटाईपचे नाव काय आहे? सी आर फोर फिफ्टी हे लक्षात ठेवायचं आहे. तर ते काय आहे, त्याचं नाव आहे, राईट. सो फ्रान्स, चीन, रशिया आणि भारत याचं उत्तर त्या ठिकाणी आहे चायना. तर चायनानं अशा प्रोटोटाईपचं टेस्टिंग जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. चीननं जगातील सर्वात वेगवान हायस्पीड ट्रेन सी आर फोर फिफ्टीचं अनावरण केलेलं आहे. त्याचा चाचणी वेग म्हणजे टेस्टिंग साठीचा जो वेग जो आहे तर तो साडेचारशे किलोमीटर प्रति तास आहे. जस्ट इमॅजिन करा, एका तासामध्ये साडेचारशे किलोमीटर अंतर रेल्वे काटू शकते. आणि व्यावसायिक वेग जो आहे म्हणजे कमर्शियली चारशे किलोमीटर प्रति तास तर देऊ शकते, राईट. आता चारशे किलोमीटर प्रति साडेचारशे किलोमीटर प्रति तास आहे म्हणून C R four fifty. Logically त्याचं नाव लक्षात ठेवायचं असेल तर ते अशा पद्धतीने लक्षात ठेवावं लागेल, right. C R four fifty काय आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकेल आणि मग नौदलाचं जहाज बिहाज किंवा काही असे ऑप्शन आपल्याला इथं दिले जाऊ शकतील, right. C R four hundred foxing train ही साडेतीनशे किलोमीटर प्रति तासपेक्षा जास्त वेगाची आहे. तर दोन हजार दोन लाख किलोमीटर चाचण्या आणि तीन हजार सिम्युलेशन आणि दोन हजार प्लॅटफॉर्म चाचण्यांद्वारे ही विकसित केलेली दिसते, त्याचं पुढचं व्हर्जन म्हणून त्या ठिकाणी. नेक्स्ट नेक्स्ट कोणत्या संस्थेने वेदनाविरहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरिंज विकसित केले आहे? राईट, म्हणजे सुईने इंजेक्शन जे दिलं जातं ना तर त्या सुईच्या सुईच्या ऐवजी शॉकनं शॉक सिरिंज जी आहे तर ती विकसित केलेली आहे. तो तो ती शॉक सिरिंज जी आहे तर ती कुठल्याही प्रकारे सुई न टोचता जे काही इंजेक्शनच्या माध्यमातून जे आपण औषध म्हणतो आपण तर ते शरीरामध्ये त्या ठिकाणी पोहोचवेल. तर अशी सिरिंज कोणी त्या ठिकाणी विकसित केली? I I T Hyderabad, I I T Delhi, I I T Bombay, I I T Madras. बघा इथं कन्फ्यूज करायला असंही होऊ शकतं की आय दोन ऑप्शन I I T वाले विचारतील आणि दोन ऑप्शन जे आहे तर ते कशाचे विचारतील, एम्स वाले देतील त्या ठिकाणी, राईट. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन I I T Bombay किंवा I I T Mumbai. Yes, you are right. पर्याय क्रमांक तीन हे राईट आन्सर त्या ठिकाणी आहे. अगेन बघा इथं काहीतरी आगळ्या वेगळ्या घटनांवरती आरोग्य रिलेटेड घडामोडींमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण बघूया I I T मुंबईनं काय केलेलं आहे, वेदनारहित औषध वितरणासाठी शॉक वेव्ह बेस्ड सुईमुक्त सिरिंज विकसित केलेली आहे, ज्यामुळे त्वचेला कुठल्याही प्रकारे इजा न होता, हार्म न होता, त्वचेला कुठल्याही प्रकारे इंजेक्शन देताना जे दुखतं तर ते न दुखता संसर्गाचा धोका कमी करता येऊ त्या ठिकाणी शकतो. अशा प्रकारची ही शॉक सिरिंज त्या ठिकाणी आहे. ही syringe high energy shock waves वापरते, त्याच्यामुळं द्रव औषधाचा एक मायक्रोजेट जो आहे तर तो त्या ठिकाणी तयार होतो आणि तो मायक्रोजेट सुईच्या शिवाय देखील आपल्या शरीरामध्ये किंवा त्वचेद्वारे शरीरामध्ये प्रवेश करू शकतो. त्यात ड्रायव्हर किंवा चालित भाग आणि ड्रग होल्डर असतो, तो प्रेशराइज्ड नायट्रोजन वायूद्वारे चालवला जातो. सर सर्वात महत्वाचं या सिरिंजमध्ये काय आहे किंवा कशाद्वारे चालवला जात चालवलं जाते किंवा कशाद्वारे हे एकंदरीतच शॉक वेव्ह सिरिंज जी आहे ते ती मायक्रोजेट तयार करून आपल्या आतमध्ये ते इंजेक्ट करण्याचा प्रयत्न करते, तर प्रेशराइज नायट्रोजन वायूचा वापर तिथं त्या ठिकाणी केला जातो. मिशन इंद्रधनुष सारख्या लसीकरण मोहिमेला गती देण्यासाठी याचा वापर होऊ शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सुई संबंधित संसर्गाचा धोका याच्या माध्यमातून कमी होऊ शकतो. बघा, आधी फार पूर्वी सिरिंज ज्या आहेत तर त्या गरम पाण्यामध्ये वगैरे धु त्या ठिकाणी त्या टाकल्या जायच्या आणि निर्जंतुकीकरण त्यांचं केलं जायचं. अलीकडे आपण बघतोय की जनरली सिरिंज ज्या आहेत तर त्या एकमेकाच्या एकमेकाला वापरल्या जात नाही, संसर्गाचा धोका त्याच्यामध्ये होण्याची शक्यता असते. पण फार पूर्वी म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वी ही परिस्थिती होती की ते सिरिंज जे आहेत तर त्या गरम पाण्यामध्ये सॅनिटाईज करून घेतल्या जायच्या आणि मग पुन्हा पुन्हा वापरल्या जायच्या. सो सिरिंजचा कॉन्टॅक्टच त्या ठिकाणी संपवायचा. आणि मिशन इंद्रधनुष म्हटलं तर मिशन इंद्रधनुष भारत सरकारची काय हो, लसीकरण मोहीम आहे. लसीकरण मोहीम वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या लसी आहेत बालकांना ज्या दिल्या जात आहेत त्या, तर त्या लसी दिल्या जाव्यात आणि त्यामुळं वेगवेगळ्या आजारांपासून होणारा त्यांचा धोका कमी व्हावा हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश त्या ठिकाणी आहे. नेक्स्ट, विवाद से विश्वास, विवाद से विश्वास योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? शेती, कर आकारणी, विज्ञान तंत्रज्ञान का शिक्षण? विवाद से विश्वास नावाची योजना, विवाद से विश्वास, राईट. आता विवाद से विश्वास नावाची योजना जी आहे ना तर ती कर आकारणीशी संबंधित आहे, राईट. तो टॅक्सेशन रिलेटेड जे काही वेगवेगळे प्रकारचे विवाद आहेत तर ते त्या ठिकाणी विवाद मिटवून त्या जे टॅक्स डिस्प्यूटमध्ये इन्व्हॉल्ड पार्टीज आहेत तर त्यांना विश्वासात घ्यायचं आणि मग टॅक्स त्यांनी रिपे त्या ठिकाणी करावा, याच्यासाठी ही योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आलेली आपल्याला दिसते. सो सीबीडीटी जे आहे त्याचा फुल फॉर्म होतो Central Board of Direct Taxes किंवा केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ. तर यांच्याद्वारे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वरून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अशी विवाद से विश्वास नावाची यो योजनेची जी काही अंतिम मुदत होती तर ती त्या ठिकाणी वाढवण्यात आलेली दिसते, राईट. ही योजना बेसिकली दोन हजार तेवीस चोवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेली होती. बऱ्याचदा एखादी योजना खालीलपैकी कोणत्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेली होती असा प्रश्न विचारला जातो. उदाहरणार्थ ग्रुप बी च्या पूर्वपरीक्षेला आपल्याला नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन वरती प्रश्न विचारलाय आणि या नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनला बजेटरी अलोकेशन हे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये किती होतं याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सो बजेटमध्ये घोषित करण्यात आलेल्या योजना आणि त्याच्यासाठी करण्यात आलेलं बजेटरी अलोकेशन म्हणजे त्याच्यासाठी किती खर्च त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आला अर्थसंकल्पामध्ये तर त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, राईट.
दोन हजार एकोणीस मध्ये अप्रत्यक्ष करांसाठी सबका विश्वास नावाची योजना चालू करण्यात आलेली होती आणि त्याच्या धर्तीवरती विवाद से विश्वास नावाची योजना सुरू करण्यात आली, ज्याच्यामध्ये विवादित कर, व्याज आणि दंडाचं निराकरण करण्यासाठी एक फॅसिलिटेशन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. सो थोडाफार दंड माफ करून जेवढा भरता येईल तेवढा भरा, पण भरा, अशा पद्धतीचं एकंदरीतच त्याच्यामध्ये मेकॅनिझम करण्यात आलेला आहे, राईट. आणि आयकर कायद्याअंतर्गत जे खटले आहेत तर त्याच्यापासून पण याच्या अंतर्गत मुक्तता जी आहे तर ती मिळते. नेक्स्ट, केंद्रीय राखीव पोलीस दल C R P F central reserve police फोर्सचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नियुक्त्यांवरती एव्हरी now and then प्रश्न विचारले जातात. ही नियुक्ती थोडीशी इंटरिम आहे, राईट, पण तरी पण मी असं म्हणेन की ही नियुक्ती मी घेतली कारण जे समा समाज कल्याणची प्रिपरेशन करतायत तर त्यांना काय होतंय की रिसेंट रिसेंट मधलं करंट त्या ठिकाणी विचारतायत, अगदी एक दोन महिन्यातलं पंधरा दिवसातलं करंट पण विचारतायत, राईट. महिला बाल कल्याणला साधारणतः डिसेंबर आणि नोव्हेंबर मधलं करंट विचारलेलं होतं, तर त्यामुळे इथं मी हा प्रश्न फॉर्मॅट केलेला आहे, लक्षात घ्या. का? कारण ह्यांची कार्यवाहक काय म्हणतात त्याला संचालक महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, म्हणजे फुल टाइम नाही आहेत, बट स्टील तरी त्याच्या मागचं इंटेन्शन जे आहे तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. A P Maheshwari, Prakash Mishra, O P Singh, Vitul Kumar, right. काय उत्तर आहे? येस, पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, वितुल कुमार. उत्तर प्रदेशातल्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत वितुल कुमार. यांना अनिश दयाल सिंग अनिश दयाल सिंग यांच्या निवृत्तीनंतर सी आर पी एफ चे कार्यवाहक महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं हे फुल टाइम नाही आहेत, कार्यवाहक त्या ठिकाणी महासंचालक म्हणून सी आर पी एफ चे आहेत, बट स्टील रिलेव्हंट आहेत आत्ताच्या ज्या सरळ सेवा एक्झाम आहेत तर त्यांच्यासाठी. सी आर पी एफ मध्ये त्यांनी महत्वाची पदं भूषवलेली आहेत, जसं की दोन हजार नऊ मध्ये उपमहानिरीक्षक, दोन हजार तेवीस मध्ये विशेष महासंचालक म्हणून त्यांची पदोन्नती झाली. या व्यतिरिक्त त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक दोन हजार एकवीस ला मिळाले, पोलीस पदक दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सो अशा अचिव्हमेंट त्यांच्या आहेत. पुढचा मुद्दा, अलीकडेच कोणत्या राज्याने संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद जिंकले? पश्चिम बंगाल, केरळ, ओडिसा आणि पंजाब. आता अनेकदा प्रश्न काय विचारला जातो, संतोष ट्रॉफी ही स्पर्धा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संतोष ट्रॉफी ही स्पर्धा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लक्षात ठेवा, फुटबॉलशी संबंधित आहे.
राईट. जनरली आपल्या इंडियामध्ये जो फुटबॉलचा सीझन चालू होतो तर त्या फुटबॉलच्या सीझनचा एक काय म्हणतात त्याला सलामीवीर अशा स्वरूपाची ही ट्रॉफी म्हणून ओळखली जाते. म्हणजे सीझनची सुरुवात जी आहे तर ती याच्यापासून संतोष ट्रॉफीपासून होताना दिसते बघा, राईट. तो काय आहे? वेस्ट बेंगॉल, केरळ, ओडिशा आणि पंजाब. तर याचं अचूक उत्तर काय आहे? पश्चिम बंगाल आहे. पश्चिम बंगालनं काय केलेलं आहे? संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा जी आहे तर ती जिंकलेली आहे. ओडिशा नाही, पश्चिम बंगाल, राईट. पश्चिम बंगाल, केरळ, ओडिशा आणि पंजाब असे ऑप्शन होते. काही जणांना इथं कन्फ्युजन झालेलं असेल केरळ या मुद्द्याबद्दल, राईट. तर केरळ आणि पश्चिम बंगाल यांच्यामध्ये फायनल झालेली होती. म्हणजे केरळ जो आहे तर तो संघ, केरळचा संघ हा उपविजेता त्या ठिकाणी ठरलेला आहे, उपविजेता ठरलेला आहे, लक्षात घ्या. बघा, अठ्ठ्याहत्तराव्या आवृत्तीच्या अंतिम सामन्यात पश्चिम बंगालने केरळला हरवून संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद जिंकले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला तेलंगणामधल्या हैदराबाद या ठिकाणी जी एम सी बालयोगी स्टेडियम वरती अंतिम सामना त्या ठिकाणी झाला. संतोष ट्रॉफी ही भारतातील पुरुष पुरुषांसाठी म्हणजे मेल यांच्यासाठी एक प्रमुख राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा त्या ठिकाणी आहे. ती अखिल भारतीय फुटबॉल महासंघाद्वारे आयोजित केली जाते. सो आपण जरा परत कंबाईनच्या दृष्टिकोनातून इथं विचार केला, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन विचारला, तुम्ही म्हणाल इथं पुरुष म्हणजे मेल सांगितले, काय सर उगाच टाइमपास करताय? नाही, प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? संतोष ट्रॉफी बद्दल खालील विधाने विचारात घ्या आणि मग पुढे देत असताना काय, ही स्पर्धा पुरुष आणि महिला या दोन्हींसाठी आयोजित करण्यात येते. आता आपल्या डोक्यात काय, कुठला पण वर्ल्ड कप, कुठली पण महत्वाची राष्ट्रीय स्पर्धा आहे ती पुरुषांसाठी पण असते आणि स्त्रियांसाठी पण असते, मग बाय डिफॉल्ट ते बरोबर असेल, इथं चुका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अठ्ठ्याहत्तराव्या अंतिम फेरी जी आहे तर ती चौदा ते एकतीस डिसेंबर दरम्यान फुटबॉल असोसिएशन, तेलंगणा फुटबॉल असोसिएशननं हैदराबादमध्ये आयोजित केलेली होती. तो आयोजन कुठं करण्यात आलेलं होतं किंवा कुठल्या राज्यात करण्यात आलेलं होतं असाही प्रश्न विचारला जाईल. तो तेलंगणा त्या केसमध्ये लक्षात आपल्याला ठेवायचा आहे. अठ्ठ्याहत्तरावी आवृत्ती होती हे लक्षात ठेवायचं आहे. पश्चिम बंगालनं जिंकली हे लक्षात ठेवायचंय आणि केरळ उपविजेता ठरलेला आहे हेही लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, बिझनेस रेडी किंवा बी रेडी हा कोणत्या संस्थेचा प्रमुख अहवाल आहे? आता मी असं म्हणेन की हॅशटॅग इम्पॉर्टंट किंवा हॅशटॅग एक्सपेक्टेड.
बी रेडी हा कोणत्या संस्थेचा प्रमुख अहवाल आहे? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम का जागतिक व्यापार संघटना? बघा, ह्याचं एक्सप्लेनेशन जेव्हा मी तुम्हाला देईन ना तेव्हा तुम्हाला असं लक्षात येईल की हॅशटॅग एक्सपेक्टेड आणि हॅशटॅग इम्पॉर्टंट मी का म्हटलेलं आहे, राईट? कारण कुठला तरी एक महत्वाचा अहवाल होता जो सारखा सारखा mpsc विचारत होते होती, तर त्या अहवालाच्या जागेवरती हा अहवाल सुरू करण्यात आलेला आहे, राईट? सो एनी गेसेस काय उत्तर आहे? I M F, World Bank, U N D P का W T O? Be ready किंवा बिझनेस रेडी इंडेक्स, राईट? म्हणजे बिझनेस इकोसिस्टीम तुमच्या इथे किती चांगली आहे तर त्याच्याबद्दलचा अहवाल. बघा, हा जागतिक बँकेचा अहवाल आहे, जागतिक बँकेचा अहवाल आहे. पर्याय क्रमांक दोन हे याचं अचूक उत्तर आहे. बघा आता जागतिक बँकेने व्यवसाय सुलभता अहवाल, व्यवसाय सुलभता अहवाल म्हणजे काय? Ease of doing business report किंवा index, ease of doing business index. आता तरी पटतंय का? Ease of doing business index report महत्वाचा होता, अनेक वेळा विचारला जात होता. तो तो अहवाल त्या ठिकाणी दोन हजार वीस मध्ये बंद केला, डेटामध्ये फेरफार आणि रँकिंग अखंडतेच्या चिंतेमुळं, आणि त्या अहवालाच्या जागी हा बिझनेस रेडी इंडेक्स चालू केलेला आहे किंवा be ready index, B for business, business ready index काय केलेला आहे त्या अहवालाच्या जागी चालू केलेला आहे. सो जागतिक व्यवसाय वातावरणाचे मूल्यांकन करण्यासाठी आणि सर्वसमावेशक खाजगी क्षेत्राच्या वाढीला प्रोत्साहन देण्यासाठी बी रेडी एक बेंच मार्किंग साधन म्हणून काम करतं. सो ईज ऑफ डुईंग म्हणून तुम्हाला लक्षात येईल, ईज ऑफ डुईंग बिझनेस इंडेक्समध्ये जी राष्ट्र चांगली परफॉर्म करतात ती राष्ट्र इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त अट्रॅक्ट करण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. किंवा ease of doing business index तुमच्या राष्ट्राचा चांगला आहे याचा अर्थ बिझनेस फ्रेंडली ॲटमॉस्फिअर तुमच्या इथं आहे, आणि जिथं बिझनेस फ्रेंडली ॲटमॉस्फिअर आहे ना तर तिथंच जनरली आपल्याला असं लक्षात येईल की इन्व्हेस्टमेंट ही जास्तीत जास्त अट्रॅक्ट त्या ठिकाणी होत असते, राईट? सो दहा मुख्य निकषांवरती हा अहवाल लक्ष केंद्रित करतोय. त्याच्यामध्ये मग बाकी सगळे बिझनेस रिलेटेडच पॅरामीटर्स आहेत, म्हणजे उदाहरणार्थ व्यवसाय प्रवेश, स्थान उपयुक्तता, सेवा, कामगार, वित्तीय सेवा, आंतरराष्ट्रीय व्यापार, कर आकारणी, विवाद निवारण, बाजार स्पर्धा आणि दिवाळखोरी. असे बिझनेसची रिलेटेड गोष्टी ज्या आहेत तर त्याच्या त्या दहा पॅरामीटर्स वरती काढला जातोय हा. कोणत्या संस्थेने विलो हा क्वांटम प्रोसेसर लॉन्च केला आहे? विलो हा क्वांटम प्रोसेसर कोणत्या संस्थेनं त्या ठिकाणी लॉन्च केलेला आहे असा प्रश्न आहे. Amazon, Meta, Google, Microsoft. Amazon, Google, sorry Meta, Google आणि मायक्रोसॉफ्ट. हे गुगल, अमेझॉन, मेटा, मायक्रोसॉफ्ट हे खूप काय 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 असं काढतायत बरं का, नवीन नवीन ए आय आधारित यंत्रणा वगैरे, आणि त्याच्यावरती पण प्रश्न विचारण्याची प्रोबॅबिलिटी आहे, राईट. उदाहरणार्थ मध्यंतरी मायक्रोसॉफ्टनं इंडियामध्ये ए आय परिसंस्था विकसित करण्याविषयी करार जो आहे तर तो केलेला दिसतो, तर तेही लक्षात ठेवायचे या अनुषंगानं. तर याचं उत्तर जे आहे तर ते गुगल आहे. विलो नावाचा क्वांटम प्रोसेसर जो आहे तर तो गुगलनं त्या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. जे कंबाईन ग्रुप बी मेन्सची प्रिपरेशन करतायत त्यांनी लक्षात ठेवा, असे प्रश्न जे आहेत तर ते संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाला करंट कॉन्टेक्स्टमध्ये विचारू शकतात. तो विलो हा प्रोसेसर व्यावहारिक समस्या सोडवण्यासाठी क्वांटम संगणन म्हणजे क्वांटम कम्प्युटिंगला त्या ठिकाणी पुढे नेण्याचा प्रयत्न करतो, राईट. <clears throat> विलोमध्ये एकशे पाच भौतिक क्युबिट्स आहेत आणि ते जवळजवळ निरपेक्ष शून्य minus two seventy point fifteen degree Celsius वरती कार्य करतात. त्यात इतर क्वांटम संगणकापेक्षा चांगली त्रुटी सुधारणा आणि जलद कामगिरी त्या ठिकाणी आहे, राईट. विलोच्या क्युबिट्सचा सुसंगत वेळ सुमारे शंभर मायक्रोसेकंद आहे, जो त्रुटी सुधारण्याने सुधारलेला त्या ठिकाणी आहे. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारे I N S Surat, I N S Surat म्हणजे काय आहे? Fleet tanker, Kamorta class corvettes, अणुऊर्जेवरती चालणारी विमान वाहतूक विमानवाहू जहाजे का स्टेल्थ डिस्ट्रॉयर? राईट, काय आहे असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे. चला पटपट पटपट उत्तर द्या. जे ऑनलाईन आहेत त्यांनी नुसतं ऐकायचं नाही, सामील व्हायचंय, प्रयत्न करायचा आहे. कुठे ना कुठेतरी आपण वाचलेलं असतं, ते आजमावण्याचा प्रयत्न करायचा आहे, राईट. काय उत्तर ह्याचं? स्टेल्थ डिस्ट्रॉयर आहे. अगेन परवा दिवशीच मी स्टेल्थ टेक्नॉलॉजी म्हणजे काय हे सांगितलेलं होतं, राईट. कशाच्या बाबतीमध्ये? I N S Tushil discuss केलंय बघा. I N S Tushil, I N S Tushil नावाच्या युद्ध नौकेवरती आपण चर्चा केलेली होती, रशियामध्ये वगैरे एस्टॅब्लिश केली जाते वगैरे. तो I N S Tushil पण स्टेल्थ त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे. स्टेल्थ टेक्नॉलॉजीमध्ये रडार जॅमर वगैरे बसवलेला असतो. सो स्टेल्थ डिस्ट्रॉयर आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला भारतीय नौदलाच्या तीन प्रमुख लढाऊ जहाजं जी आहेत तर ती नौदलामध्ये इंडक्ट करण्यात आली. त्याच्यामध्ये I N S Nilgiri आहे, I N S Surat आहे आणि I N S Vagsheer आहे, राईट.
सुरत हे प्रोजेक्ट फिफ्टीन बी याच्या अंतर्गत विशाखापट्टणम क्लास स्टेल्थ डिस्ट्रॉयर आहे आणि त्याच्यामधलं चौथं आणि शेवटचं जहाज आहे. तो स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन जर आपल्याला कंबाईन ग्रुप सी किंवा ग्रुप बी ला विचारला गेला तर तो अशा पद्धतीने विचारला जाईल. भारतीय नौदलाच्या युद्ध नौका डिझाईन ब्युरोनं डिझाईन केलेला आहे आणि माझगाव डॉकयार्ड लिमिटेड न याची बांधणी केलेली आहे. जवळपास बहात्तर टक्के स्वदेशी बनावटीवरती फोकस केलेला आहे. आणि परत हॅशटॅग इम्पॉर्टंट, परत ऐका, हा प्रश्न विचारला जाऊ शकतोय. भारतातील पहिली ए आय सक्षम युद्धनौका आहे, तर लक्षात ठेवायचं. भारतातील पहिली ए आय सक्षम युद्धनौका कोणती? गॅरंटेड प्रश्न येऊ शकतो. प्रथम घडणाऱ्या घटना इम्पॉर्टंटच आहेत. तो प्रश्न काय? भारतातील पहिली ए आय सक्षम युद्धनौका खालीलपैकी कोणती? I N S Surat. लक्षात ठेवा बघा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आजकाल सगळीकडे इंडक्ट केलं जात आहे. तो I N S Surat मध्ये युद्धनौकेवरती आर्टिफिशियल इंटेलिजन्स चा वापर करण्यात आलेला आहे, तर त्यामुळे तिथं प्रश्न विचारला जाईल. जहाजाचं विस्थापन सात हजार चारशे टन आहे, एकशे त्रेसष्ट मीटर लांब आणि साठ किलोमीटर प्रति तास वेग गाठू शकते. रेंज पंधरा हजार किलोमीटरची आहे. ब्राह्मोस क्षेपणास्त्र, त्याचबरोबर बराक आठ क्षेपणास्त्र आणि प्रगत पाणबुडी विरोधी शस्त्रांनी ही स्टेल्थ डिस्ट्रॉयर जी आहे तर ती सज्ज त्या ठिकाणी आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, भारतातील पहिली किनारपट्टी पाड्यांवरील पक्षी गणना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? आता पहिली किनारपट्टी पाड्यांवरील पक्षी गणना आहे. तो प्रथम घटना प्लस एन्व्हायरमेंट रिलेटेड करंट या दोन गोष्टींमध्ये प्रश्न विचारला जातो. मी प्रश्न फॉर्मॅट करत असताना पण थीम्स वरती फोकस करतो की ज्या थीम्स वरती mpsc किंवा कुठली स्पर्धात्मक परीक्षा प्रश्न विचारत असते त्या थीमला ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला बरोबर प्रश्न जे आहेत तर ते मिळणार त्या ठिकाणी आहेत रे. पुलिकत तलाव पक्षी अभयारण्य आंध्र प्रदेश, सागरी राष्ट्रीय उद्यान जामनगर, सातपुरा राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, नवाबगंज पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेश. चला त्यानिमित्तानं एक पण होईल की कधी यदा कदाचित ह्याला अगड बगड जोड्या लावायला प्रश्न विचारला किंवा हे अभयारण्य पक्षी अभयारण्य कुठल्या राज्यात आहे असा प्रश्न विचारला तर जोड्या लावायला इथं असू देत लक्षात, राईट. तर याचं उत्तर काय? सागरी राष्ट्रीय उद्यान जामनगर हे याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. गुजरात सरकार आणि Bird Conservation Society of Gujarat यांच्या संयुक्त विद्यमानं तीन ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान गुजरातमधल्या जामनगर इथल्या मरीन नॅशनल पार्क आणि मरीन सँच्युरी या ठिकाणी भारतातील पहिली किनारी आणि वेडर पक्षी गणना. आता वेडर बर्ड्स, वेडर पक्षी गणना म्हणजे काय? वेडर म्हणजे शोअर बर्ड्स. शोअर बर्ड्स म्हणजे काय? किनाऱ्यावरती असणाऱ्या प्रजाती. आता एखाद्या समुद्राचा किनारा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा तो समुद्राचा किनारा जो आहे तर तो इकोटोन आहे, राईट. दोन भिन्न पण लगतच्या जीवसंहती, परिसंस्था, जीवसमुदाय यांच्यातील संक्रमणात्मक भागाला काय संबोधलं जातं रे? इकोटोन असं संबोधलं जातं. सो इकडं एका बाजूला खाऱ्या पाण्यातील परिसंस्था आहे म्हणजे समुद्र आहे, दुसऱ्या बाजूला इकडं भूस्थित परिसंस्था म्हणजे किनारा आहे, आणि त्याच्यातला जो हा ट्रान्झिशन झोन आहे, संक्रमणात्मक पट्टा आहे, तर हा इकोटोन कुठला पण असेल तरी तो कशासाठी ओळखला जातो? मॅक्सिमम बायोडायव्हर्सिटीसाठी ओळखला जातो. जैवविविधता विपुल असते, विपुल प्रमाणात काय असते रे? जैवविविधता असते. कुठं? इकोटोनच्या रिजन मध्ये, राईट. इकोटोन वरती पण MPSC न प्रश्न अनेकदा विचारलेला आहे, राईट. सो गुजरात मधल्या जामनगर जिल्ह्यात तीनशे प्लस पक्ष्यांच्या प्रजाती आहेत, ज्यात पन्नास प्लस वेडर पक्षी म्हणजे जे किनाऱ्यावरती आढळणारे पक्षी आहेत, शोअर लाईन बर्ड्स, तर त्यांचा समावेश त्या ठिकाणी आहे. तर इथं पक्षी गणना जी आहे तर ती करण्यात आलेली त्या ठिकाणी. नेक्स्ट, एकतीसाव्या राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचे ठिकाण कोणते शहर आहे किंवा होते, राईट. एकतीसाव्या बाल विज्ञान काँग्रेसचे ठिकाण कोणते शहर त्या ठिकाणी होते असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. चला पटपट पटपट उत्तर द्या. भोपाळ, हैदराबाद, जयपूर का लखनौ? तो काय उत्तर आहे याचं? भोपाळ हे याचं अचूक उत्तर आहे. एकतीसावी राष्ट्रीय बालविज्ञान काँग्रेसचं आयोजन भोपाळमध्ये करण्यात आलेलं होतं तीन ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं. राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस कितव्या क्रमांकाची होती हे विचारलं जाऊ शकेल, एकतीसाव्या क्रमांकाची होती. या कार्यक्रमामध्ये भारताबरोबरच Bahrain, U A E, Kuwait, Oman, Saudi Arabia यासारख्या आखाती देशातून सातशे पेक्षा जास्त बालशास्त्रज्ञ, शिक्षक आणि मार्गदर्शक सहभागी झालेले होते. या बाल विज्ञान काँग्रेसची थीम जी आहे तर ती आरोग्य आणि कल्याणासाठी परिसंस्था समजून घेणे अशी त्या ठिकाणी होती. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यास आणि नवोपक्रमाद्वारे सामाजिक समस्या सोडवण्यास प्रेरित करणं असा होता. म्हणून बघा या उपक्रमामध्ये चांद्रयान मिशन प्रदर्शन, वॉटर रॉकेटरी, रोबोटिक्स, हायड्रोपोनिक्स, पर्यावरणीय सापशिडी, चित्ता संवर्धन प्रदर्शन किंवा वैज्ञानिक लोकगीतं या माध्यमातून त्यांच्यामध्ये अवेअरनेस जनरेशन जो आहे तर तो करण्यात आलेला आपल्याला, राईट. तो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आपले आजचे चालू घडामोडी प्रश्नांची ट्वेंटी ट्वेंटी या सिरीज मधले प्रश्न, जे आपण प्रश्न आणि एक्सप्लेनेशन या स्वरूपामध्ये डिटेल स्वरूपात डिस्कस केले. तुम्ही सगळेजण जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओ लाईक, त्याचबरोबर तुमच्या इतर फेलो ॲस्पिरंट्सना, मित्रमैत्रिणींना शेअर करायला त्या ठिकाणी विसरू विसरू नका. निश्चितपणे आपला कंटेंट कंटेंट आणि कंटेंटच द्यायचा त्या ठिकाणी उद्देश आहे. बाकी फालतू डिस्कशन नाही, फालतू स्ट्रॅटेजी नाही, फालतू मोटिवेशन पण नाही, कारण त्याच्या पलीकडे जाऊन अभ्यासाबद्दल बोलण्याची गरज यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती त्या ठिकाणी आहे. नाहीतर फक्त मी लाईव्ह यायचं आणि फक्त मी तुम्ही लाईव्ह तुम्ही पण लाईव्ह येताय किंवा तुम्ही पण व्ह्यूज देताय ह्याच्यात खुश व्हायचं तर ह्याच्यामध्ये त्याचा फायदा जो आहे तर तो होत नाही आणि कालांतरानं मग ते सेन्स ऑफ अकाउंटेबिलिटी जी आहे तर ती राहत नाही. त्याच्यासाठी आपण क्रिस्प स्वरूपात टू the point एवढं काही एक्झाम ओरिएंटेड मॅनरनं आहे तर ते घेण्याचा प्रयत्न सातत्यानं इथून पुढं पण करत राहूयात. तो आजच्यासाठी आपल्या या सेशनमध्ये इथंच थांबूयात. पुढच्या भागामध्ये भेटूयात अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंट करंट अफेअर्सच्या अनालिसिससह आपल्या चालू घडामोडी प्रश्नांची ट्वेंटी ट्वेंटी या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय आणि गुड नाईट.